गोनाई राजाई दोघी सासू सुना, दामा नामा जाना बाप लेक. नारा विठा गोंदा महादा चवघे पुत्र, जन्मले पवित्र त्यांचे वंशी. लाडाई गोडाई येसाई साखराई, चवघी सुना पाही नामयाच्या. लिंबाई ती लेकी आऊबाई बहिणी, वेडी पिशी दासी त्याची जनी. एवढ्या मोठ्या संसाराची जबाबदारी नामदेवांनी घ्यावी असे कुटुंबातील मंडळींना वाटे. परंतु त्यांना विठ्ठलाचाच एकमेव ध्यास होता. त्यामुळे घरच्या मंडळींना प्रपंच आवरणे खूप कठीण झाले. नामदेव महाराज विठ्ठल मंदिरात जात, तेथेच नामस्मरण करीत असत. विठ्ठलाच्या मूर्तीजवळ आपले हितगुज सांगत, आपणच देव आणि आपणच नामदेव अशा प्रकारे संभाषण करीत. एकदा गोनाई स्वयंपाक करून नामदेवांची वाट पाहत बसली, पण नामदेवांचा काही पत्ताच नाही. तेव्हा संतापाने अगदी लाल होऊन त्यांना पाहण्याकरिता ती देवळाकडे गेली. तेथे पाहते तो नामदेव महाराज जणू काय चित्रातील पुतळ्यासारखे देवापुढे उभे होते. रागाच्या भरात तिने त्यांना हाताने ओढले, मात्र तोच ते प्रेतासारखे जमिनीवर धाडकन पडले. त्यांची ही अवस्था पाहून त्या प्रेमळ माऊलीचा राग जागच्या जागीच जिरला. अंतःकरण तिचे गहिवरून आले. त्यांना पोटाशी धरून ती रडू लागली. नामदेवांनी सावध होताच तिला प्रेमालिंगन दिले, पण लागलेच ते तिला म्हणाले, आई, मी विठ्ठलाच्या ध्यानात मग्न असता तू त्याची आणि माझी अशी ताटातूट केलीस, म्हणून तू माझी आई नव्हेस. गोनाई म्हणाली, नामदेवा, अरे काय म्हणतोयस हे? 9 महिनेपर्यंत पोटात वागवून तुला लहानाचा मोठा केला तो एवढ्याकरिताच काय? अरे बाबा, या विठोबाचा नाद सोड, याने कधी कोणाचे बरे केले नाही. आपला संसार बुडवू नकोस. काही पराक्रम करून जन्माचे सार्थक कर. लौकिकाची काही चाड धर. शिवण्या टिपण्यावर तू पाणी सोडलेस, घराकडे ढुंकूनही पाहत नाहीस. ही तुझ्या भक्तीची तऱ्हा तरी कोण बाबा? अन्नेसी उपवासी बैसलासी येथे, काय देईल तुंते विठ्ठल हा. जनिता जीवविता सर्वज्ञ प्रतिपाळिता, आदनी सांभळितो चराचरी. एक पांडुरंग दुजा नाही चांग, म्हणूनी याचा संग धरिला माते. नामदेव ऐकत नाहीत असे पाहून गोनाईने आपला मोर्चा पांडुरंगाकडे वळवला. ती म्हणाली, विठ्ठला, आम्ही तुझी काडीचीही ओशाळी नसता तू माझ्या मुलाला असा अगदी वेडापिसा करून का सोडलास? बऱ्या बोलाने माझे पोर माझ्या स्वाधीन कर. याच्या हातात भोपळा देऊन तू आम्हाला मात्र भिकेची पाळी आणलीस. कसली रे मेल्या तुझी दया? हे पहा, जीव मी देईन की नामा नेईन हाच माझा निश्चय. अहो राही रखुमाई, तुम्हाला साक्ष ठेवून मी सांगते की मी नामा नेईन. आईचे हे बोलणे ऐकून नामदेव महाराज म्हणाले, आई, पुढे काहीही लाभ होईल या आशेने तुम्ही मला पांडुरंगाच्या चरणापासून दूर ओढता.
पण जन्ममरणाच्या दुःखाने होरपळून गेलेल्या माझ्या मनाचा नुसता विचारही तुमच्या मनात येत नाही. याला काय म्हणावे? तुम्ही सारी माणसे माझ्या सुखाचे वाटेकरी आहात. दुःखाचे कोणी वाटेकरी होत नाही. म्हणूनच मी पांडुरंगाचे पाय धरून सर्वस्वी त्याचा झालो. तो माझे विश्रांतीस्थान आहे. त्याचे गुणगान करण्यात मला आनंद वाटतो. आई, मी तुला माझ्या अगदी मनातील गोष्ट सांगतो. काया वाचा मने ममत्व माझ्या ठायी, ते तू ठेवी पायी विठोबाचे. माझ्यावर जे तू एवढे काया वाचा मनाने प्रेम करतेस, तेच प्रेम श्री विठ्ठलाच्या ठिकाणी कर, म्हणजे तो तुला केव्हाही अंतर देणार नाही. गोणाईला अर्थातच हा उपदेश खपला नाही. शेवटी रागाच्या भरात नामदेवाची व विठ्ठलाची मनसोक्त निर्भत्सना करून ती म्हणाली, नामदेवा, तुज नेल्या वाचून नथ जाय येथून, पंढरी गिळीन विठोबासहित. आपल्या उपास्य देवतेची यापेक्षा अधिक निंदा नको असा विचार करून नामदेव महाराज आईबरोबर घरी निघून गेले. गोनाई नामदेवांचा हा संवाद करुण रसपूर्ण आहे. वैतागाच्या भरात गोनाई कधी मर्यादा सोडून बोलते तर कधी देवाला बोल लावते. माझे बाळ का केले वेडे व तुझे काय खादले असे म्हणून त्याच्याशी भांडते. देवाने संसार बुडविला म्हणून त्याच्यावर चिडते. तरी तिच्या साध्याभोळ्या करुणवाणीत आईची माया आहे. पुत्राविषयीची कळकळ आहे व विठ्ठलावरील विरोध भावनेतून व्यक्त होणारे प्रेम आहे. मी एक आहे तव करीन तळमळ, मग तुझा सांभाळ कोण करी. जरी जालासी शहाणा तरी माझे लेकरू, माझा व्यवहारू विठ्ठलासी. नामदेवांचा नित्यक्रम चालूनच होता. तो सुटावा म्हणून गोनाईप्रमाणेच दामाशेटी आणि राजाई यांनीही त्याची पाठ पुरवली. त्यांच्या वडिलांना हा नित्याचा विठ्ठलछंद पसंत नव्हता. ते नामदेवांना म्हणत, नामदेवा, शिवण्या टिपण्याचा व्यवसाय करून प्रपंच चालविणे हा आपला कुलधर्म. गणगोतात तू चांगलाच लौकिक कमावलास. अरे तुला ही कसली भूल पडली? विठ्ठलाच्या ठिकाणी तुला एवढे कसले सुख लाभले? तुझा देव पाहावा तर धडपुढा आणि तू त्यांचा निधडा भक्त. खरोखरी एकमेकांना तुम्ही चांगले शोभता. तुझ्याविषयी केवढ्या आशा मी उराशी बाळगल्या होत्या. माझे आयुष्य आता संपत चालले आहे. थोडेच दिवस उरलेले आहेत माझ्या आयुष्यात. आमच्या पश्चात तू नावलौकिक राखशील असे वाटले होते. पण तू तर चांगलेच दैव काढलेस. खांद्यावर भोपळा काय घेतोस? रामकृष्णाचा जप काय करतोस? अरे नाम्या, तू सर्व लोकलज्जा सोडलीस आणि कुळाला कलंक लावलास. दामाशेटीचे हे बोल कडक वाटतात. त्यांच्या वाणीत उपरोधाबरोबर निर्भत्सनाही आहे. नामदेवांनी संसारात लक्ष घालावे म्हणून त्यांची पत्नी राजाई हिने त्यांचे मन वळविण्याचा खूप प्रयत्न केला.
तीही उद्वेगात म्हणते, तुमची आई तुम्हाला शिकविते ते तुम्ही ऐकत नाही. तुम्हाला लौकिकाची भीती व लाज वाटत नाही. लंगोटी लावून गोसावी झालात खरे, पण आमची उठाठेव कोण करणार? तुमची ही विरक्त स्थिती पाहून मला काळजी पडली आहे. बळेच आपण वेड कशाला लावून घेता? कंटकमय परिस्थिती झाली खरी, गोकुळासारखा संसार तोही उजाड केलात व जगात नावलौकिक वाढविलात. मायामोहाच्या बेड्या तोडल्या, पण ही मोहिनी तुमच्या मनाला कोणी हो घातली? सर्वस्वाचा त्याग केलात नि देव जोडला, त्यानेच माझ्या संसाराचा नाश केला. तुम्हाला माझी दया का येत नाही? माझी सासू तर भोळी भाबडी, त्यांनी पांढऱ्या स्फटिकासारख्या माझ्या पतिरायाला जन्म दिला. त्यांनी भगवंताला वश केले. आता मी काय करू? राजाईला शेवटी आपल्या पतीची आध्यात्मिक योग्यता व सामर्थ्य पटले. पश्चात्तापाने ती म्हणते, मी तव अज्ञान न कळे तुमचा महिमा, अपराध क्षमा करा माझा. अंतरीची खूण काही सांगा मज, जे तुम्ही बीज हृदयी धरुणी असा. जेणे सुखे तुमचे चित्त निरंतर, आनंदे निर्भर सदा असे. नामदेवांच्या चरित्रात असे सरस व भक्तिरसाने भरलेले अनेक प्रसंग आहेत. आपली जीवनविषयक भूमिका नामदेवांनी आत्मचरित्रात विस्ताराने सांगितली आहे. त्यात पारमार्थिक साधने करीत असता काय काय अडचणी आल्या, कौटुंबिक अडथळे कसे सहन करावे लागले इत्यादींचे सुंदर निरूपण नामदेव व त्यांची आई गोणाई यांचा संवाद, ते व त्यांचे वडील दामाशेटी, नामदेव व त्यांच्या पत्नी राजाई यांचा संवाद यात तटस्थ वृत्तीने केले आहे. आरंभी नामदेवांच्या विठ्ठल भक्तीला विरोध करणारे हे संपूर्ण कुटुंब त्यांच्या प्रभावाने विठ्ठलाच्या भक्तिप्रेमात पुढे रंगून गेले, विलीन झाले. हे नामदेवांनी स्वीकारलेल्या भक्तिमार्गाचे फार मोठे यश आहे. नामदेवांनी ही आत्मकथा अतिशय आत्मीयतेने आणि तळमळीच्या उत्कट भाषेत सांगितलेली आहे. प्रापंचिक साधकांना या आत्मकथेचा फार उपयोग होतो व नामदेवांच्या गृहजीवनाचीही त्यावरून चांगलीच ओळख होते.